जय श्रीकृष्ण. कामात मन नसेल तर काय करावं? कामात मन नसेल तर काय करावं? कधी कधी आपण काम करतो, पण मन मात्र दुसरीकडेच असतं. काम करताना थकवा, कंटाळा आणि असमाधान जाणवतं. BhagavadGita आपल्याला सांगते, मन अस्थिर असणं हे स्वाभाविक आहे, पण मनावर नियंत्रण ठेवणं हे साध्य आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात, मन जिथे जाईल तिथून त्याला परत आपल्या कर्माकडे आणा. जसं लहान मूल इकडे तिकडे धावू लागतं, तसं मनही सतत भटकत असतं, पण प्रेमाने आणि संयमाने ते शांत करता येतं. काम करताना फक्त त्या लक्ष्यावर, त्या क्षणावर लक्ष केंद्रित करा. परिणामाचा विचार क्षणभर बाजूला ठेवा. हळूहळू मन शांत होतं आणि कामात रस निर्माण होतो. हेच आहे गीतेने सांगितलेले कर्म आणि मनाचं संतुलन. मन शांत ठेवा, कर्म करत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. जय श्रीकृष्ण.